हाय, गुड मॉर्निंग. मी अनिता. माझा अवतार तर तुम्ही बघतच असाल की आज तब्येत थोडी बिघडलेली आहे. आंघोळ वगैरे केली, लवकर आवरून आहे ना मला जायचं आहे हॉस्पिटलला. म्हटलं तुम्हाला सांगावं, हॉस्पिटलला जायचं आहे. तुम्हाला मी मागच बोलले होते माझं पोट दुखतंय, माझं पोट दुखतंय. तर हे बघा, इथं पोट दुखतंय माझं, असं इथं म्हणजे इथं खाली, इकडं वरती नाही, इथं खाली, इथं इथं असं पोट दुखतंय. तर खूप दिवसापासून दुखतंय बरं का, थोडं थोडं दुखत होतं, पण काल जरा जास्तच दुखायला लागलं. तर मला काल जास्त दुखायला लागलं तर घरी कोणीच नव्हतं, कोमलचे पप्पा कामाला होते, यश पण कामाला होता, गाडी वगैरे नव्हती ना. मी अशा ठिकाणी राहतो का तिथं रिक्षा वगैरे काहीच नाही आहे. रिक्षा पकडायला जायला आहे ना चांगलं दोन तीन किलोमीटर पायी पायी जावं लागतं. माझी तर तब्येत बिघडली होती काल. तर का बरं पोट दुखतंय, का बरं काय, मला तर काहीच माहीत नाही. तर म्हटलं चला दवाखान्यात जाऊन ये ना तेवढं चेकअप करून यावा, काय आहे काय नाही. मला तर वाटतं, मला सांगा ह्या भागात म्हणजे हे बघा इथं आणि इथं किडनीचं असतं, किडनीचं असतं, तर माझं पण ह्याच इथंच दुखतंय, इथं इथं. तर मला वाटतं किडनीचं काही प्रॉब्लेम असेल, पण मी असं काही सांगायला लागले घरात का सगळे हसतात ते मला. ते म्हणतात येडी बिडी झाली काय, किडनीचं काय, किडनीचं काय असतं तर तू जिवंत असती का? तर सगळे मला असं प्रश्न करतात आणि हसतात ते माझ्या बोलण्याला. तर मला सांगा, जर तिथं जर किडनी असती, म्हणजे आ किडनी असतीच आहे तिथं, तर किडनीचं प्रॉब्लेम असेल किंवा थोडं थोडंसं जरी असेल तर दुखतंय ना. तर मला वाटतंय किडनीचा प्रॉब्लेम असेल, पण घरातले हसतात ते सगळे. तर मी म्हटलं चला चेकअप करून येऊ, काय म्हणतात काय नाही डॉक्टर, आता बघू, तुम्हाला दाखवते मी कोणत्या हॉस्पिटलला जाते. नगरमध्ये सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध हॉस्पिटल आहे सुरभी हॉस्पिटल, जे औरंगाबाद पुणे रोडला आहे. तर म्हटलं चला त्या दवाखान्यामध्ये जाऊ, बघू किती पैसे लागतात, काय पैसे अभावी. आता जर जास्त त्यांनी ट्रीटमेंट सांगितली तर आज नुसतं ना आपण दाखवूनच येणार आहे, चेकअपच करणार आहे फक्त, बाकी जास्त काही करणार नाही आहे, कारण पैसे नाही आहे आता सध्या. गरीब मिडल क्लास लोकांचं खूप अवघड असतं, जीवाचा जरी प्रश्न असला तरी पैशा पुढं काहीच नाही आहे. पण असो, ब बघू आता काय होतं आहे काय नाही. तर चला मी तुम्हाला गेल्यावर दवाखाना दाखवते. बाय.